नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता शासनाने बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा जी आर काढलेला आहे. तर तो जी आर नेमका काय आहे, तर बघा आपण पहिलं थोडक्यात पाहू जी आर काय आहे. आता जे पीक विम्याचं अनुदान चालू आहे त्या अनुदानाचा आणि या कांदा अनुदानाशी काहीही काडी मात्र संबंध नाही, पहिले हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, सन दोन हजार तेवीस मध्ये शासनाने एक जी आर काढला होता आणि त्या जी आर नुसार जे कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा दिला जातो, नाफेडला दिला जातो, तर अशा जे कांदा उत्पादक शेतकरी आहे, लाल कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना अनुदान मंजूर करण्यात आलं होतं. परंतु बघा काय झालं होतं की ते अनुदान मंजूर केल्यानंतर फेरछाननीमध्ये सातबाऱ्यावरती सातबाऱ्याच्या उतार्यावरती त्या शेतकऱ्यांची नोंद नसल्यामुळे काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं आणि त्या अपात्र केल्यानंतर त्याची फेरछाननीला सुरुवात झालेली होती. आणि ज्या वेळेस फेरछाननी झाली त्यावेळेस शासनाने परत एकदा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला आणि त्यांना जे पात्र शेतकरी आहेत त्यांना अनुदान मंजूर केलेलं आहे. तर बघा, शासनाने नेमकं जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे तर ते आपण पाहूया. तर बघा, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या असतील किंवा खाजगी बाजार समित्या असतील किंवा थेट पणन अनुज्ञ अनुज्ञप्तीधारक तसेच नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल रुपये तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादेत अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये घेण्यात आला होता. तर बघा, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या एकूण बघा चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना कांदा अनुदानापोटी एकूण अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका निधी वितरित करण्यास आज शासनाने मान्यता दिलेली आहे. तर बघा, कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस या योजनेअंतर्गत फेरछाननी पात्र लाभार्थ्यांना कांदा अनुदान वितरित करण्याचा जो तपशील आहे तो सुद्धा तपशील यांनी दिलेला आहे. आता याच्यामध्ये जिल्हे कुठले कुठले आहेत ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, नाशिक जिल्हा आहे. त्या नाशिक जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत नऊ हजार सहाशे बेचाळीस शेतकरी, थेट पणन परवानाधारक शेतकरी शून्य होते, बा खाजगी बाजार तीनशे शेहेचाळीस शेतकरी होते आणि नाफेडला काय नव्हते. असे बघा, कांदा अनुदानापोटी या पात्र शेतकऱ्यांना जवळजवळ अठरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बघा धाराशिव जिल्हा आहे, याच्यामध्ये सुद्धा दोनशे बहात्तर शेतकरी होते आणि त्यांना एक कोटी वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. पुणे ग्रामीणला सुद्धा दोनशे सत्याहत्तर शेतकरी होते, अठ्ठ्याहत्तर लाख चोवीस हजार तीनशे तीस रुपये पुणे जिल्हा पुणे ग्रामीणसाठी सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्यानंतर सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यासाठी बावीस शेतकरी पात्र होते, याच्यामध्ये आठ लाख सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत. त्यानंतर सातारा जिल्हा आहे, याच्यामध्ये सुद्धा दोन हजार दोन शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी तीन कोटी तीन लाख शहाऐंशी हजार सहाशे आठ रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे जिल्हा आहे, धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा त्रेचाळीस शेतकरी आहेत आणि त्यांना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे नऊ रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्यात सुद्धा तीनशे सत्याऐंशी शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यांना एक कोटी सहा लाख सत्तेचाळीस हजार नऊशे शहात्तर रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बघा अहिल्यानगर जिल्हा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक हजार चारशे सात म्हणजे चौदाशे सात शेतकरी पात्र आहेत आणि त्यांच्यासाठी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख बारा हजार नऊशे एकोणऐंशी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यासाठी सुद्धा दोन शेतकरी मंजूर आहेत आणि त्यांना सव्वीस हजार आठशे रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर रायगड जिल्हा आहे, याच्यामध्ये सुद्धा दोनशे एकसष्ट शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी अडुसष्ट लाख शहात्तर हजार सव्वीस इतका निधी मंजूर झालेला आहे. तर बघा असे जे दोन हजार तेवीसचे पात्र शेतकरी होते त्या शेतकऱ्यांसाठी फेरछाननी झाल्यानंतर हा निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे बघा लवकरच त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.